उमरी पठार येथील संत दोला महाराज वृद्धाश्रमात पत्रकार दिनाचे औचित्य साधून समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देणाऱ्या पत्रकारांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. वृद्धाश्रमाचे संस्थापक सचिव शेषराव डोंगरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून समाजासाठी लेखणी झिजविणाऱ्या पत्रकारांचे कौतुक केले. ज्याप्रमाणे माती, पाणी आणि पर्यावरणामुळे गाव समृद्ध होते, त्याचप्रमाणे पत्रकार समाजाला सुगंधित करतात, असे मत प्रमुख पाहुणे पद्मश्री सुभाष शर्मा यांनी व्यक्त केले. पत्रकार समाजाचा आधारस्तंभ आहे. कठीण परिस्थितीतही पत्रकार समाजाच्या भल्यासाठी कार्यरत आहे, ही बाब अभिमानास्पद असल्याचे विचार सोहळ्याचे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायाधीश डॉक्टर संतोषकुमार जयस्वाल यांनी याप्रसंगी मांडले. यावेळी उपस्थित मान्यवर व पत्रकारांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांची आस्थेने विचारपूस केली, त्यांच्याशी संवाद साधला. निरोप देताना वृद्धांनी पत्रकारांना भरभरून आशीर्वाद दिले. समाजातील विविध घटकांनी वृद्धाश्रमाच्या मदतीकरिता पुढे आले पाहिजे, अशी भावना पत्रकारांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट जयंत नंदापुरे यांनी केले.